एका चांगल्या कुस्तीला सलामी देण्यात इनाम रुपये सहा हजार, सहा हजार रुपये इनामवरती एक चांगली कुस्ती लावण्यात येते. महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज राजकीय व्यक्तिमत्व आणि त्या कुस्तीला सन्माननीय पंच म्हणून विद्यमान आमदार अर्जुनभाऊ खोतकर आणि आत्मानंद भैया भगत हे थांबणार आहे. दयानंदजी भक्त सर, हा दयानंदजी भक्त सर स्वतः पंच थांबतात. भाऊला आणि तुम्हाला थांबायचंय सर. हर्षानंद भैया थांबतायत का? मान्यवर मंडळी बसून घ्या. कुस्ती
स्वतः महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि लोकप्रिय आमदार खोतकर साहेब पंच म्हणून काम पाहतायत.
स्टेजची गर्दी कमी करा.
सगळीजण मंडळी खाली आहे आता. आखाड्याच्या आणि व्यासपीठाच्या मध्ये उभा असणारी मंडळी खाली या, खाली या. स्वतः भाऊ पंच म्हणून काम पाहतायत, त्यांना कुस्ती जमते, त्यांना कुस्ती कळते, कुस्तीतलं सगळं कळतं त्यांना.
हे स्टेजची समोरची समोरची मंडळी बसून घ्या. आणि खरोखर भाऊ दोन हजार अठराला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन तुम्ही चांगल्या पद्धतीने भरवलं, यशस्वी केला. अहो तुम्हाला या लाल मातीने खऱ्या अर्थानं बळ दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज पैलवान म्हणून तुमच्याकडे बघितल्या जातं. असे आदरणीय विद्यमान आमदार अर्जुन भाऊ खोतकर त्या कुस्तीला पंच म्हणून आहेत आणि त्यांच्या साक्षीला सहकार्य म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष प्राध्यापक दयानंद भक्त सर आहे. आणि हा कार्यकर्तृत्वाचा सोहळा ज्यांनी भरवला ते आमचे मित्र, एक जालना शहराचा आयडॉल, तरुणांच्या गळ्यातला तैत असणारा माणूस करण भैया जाधव पटेल, त्यांच्या सोबत असणारा सर्व मित्र परिवार किरण भैया असेल.
दोघांनाही समज पंचांनी दिली आहे. कुस्ती करा आता. डाव प्रतिडाव डावाची उकल व्हावी.
कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही, सूचना दोघांनाही दिली आहे. चलिए कुछ करिए पैलवान. केशव आक्रमक झालेला आणि घोट्यातून पट काढून कब्जा घेतला केशव परिवार यानं. जालन्याचा पैलवान.
यांच्या समवेत सागर पटेल कार्याध्यक्ष, याचबरोबर
दोन्ही शहाणे पैलवान आहेत.
सन्माननीय अशोक भाऊ पडोळ, सन्माननीय संदीप भैया खरात आपण स्टेजवरती या.
छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे, पाय माग ताणलेला आहे, कुस्तीतली तंत्रशुद्धता आहे. वरून ड्रोन या कुस्तीचं चित्रण करायला लागलेलं आहे ड्रोनच्या साह्यानं. हा,
आस्तिक हंगे चला कडेवरती या. सुखविंदर हरियाणा आपकी तयारी कर कर अंदर चलो.
हातात हाताची सांड काढण्याचा प्रयत्न आहे केशवचा. पाच हजार रुपये इनामाचे पैलवान पुढे या, आपल्या कुस्त्या लागतील. लहान पैलवानाच्या कुस्त्या बंद झालेल्या आहेत. पाच हजाराच्या जोडीतल्या कुस्त्या सुरू झालेल्या आहेत. मोठे पैलवान पुढे या.
ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या जोडल्या ती पैलवान तयारी करून आखाड्याच्या बाजूला थांबा. दीपक चोरमले संभाजीनगर, साजन गुंगे पाटोदा, राम लगड
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
बनोज, सुनील मुडे जालना.
कुस्ती करा, डाव प्रतिडाव डावाची उकड पाहिजे. आरामात कुस्ती चालली तर पंच उठूनही लावू शकतात आणि याची जाणीव आपल्याला असावी. दोन मिनिटाचा वेळ दिलेला आहे, नाहीतर कुस्ती उठून लावली जाते. कुस्तीतले तज्ञ आहेत, कुस्तीतले बारकावे कळतायत, म्हणून स्वतः पंच व्हायचं आव्हान त्यांनी स्वीकारलंय. तसे अनेक आव्हानं स्वीकारणं ही त्यांच्यातला एक गुणधर्म आहे.
स्टेजवरती बसलेली मान्यवर मंडळी खऱ्या अर्थानं कुस्तीचा आनंद घ्यायला लागली आहे. वसंत राजा जाधव, रतन कुमार टायगर, स्वखर्चानं मैदान भरवणारी माणसं आहेत. लक्ष्मण सुपारकर, विठ्ठल सिंग चरांडे पैलवान,
बोला. बॅरिकेडला टिकून उभा असले जरा मागं सरका. पोलीस बांधवांना सूचना, तुमच्या मागं उभा आहे ती माणसं मग खाली हटवा, मागं हटवा, बसवा खाली त्यांना. खाली बसायची व्यवस्था आहे तिथं, बसण्यासारखी. आता ऊन राहिलं नाही, सूर्य मावळलाय, सूर्य मावळतीला गेलाय. तुम्ही खाली बसून कुस्तीचा आनंद घ्या.
संदीप भैया आपण स्टेजवरती या. सागर भाऊ, ह्या लोकांना जरा तुम्ही जरा विनंती करा. तुमच्या विनंतीला साथ घालणारी माणसं आहेत, कुस्ती शौकीन माणसं आहेत ते.
एक लंगी बसवतोय केशव, एक मिनिट राहिलेला. कुस्ती जर करता नाही आली तर उठून लावली जाईल याची पुन्हा एकदा आपल्याला सूचना मिळाली आहे पंचांकडून. दयानंदजी भक्त सर, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष, आमदार साहेबांच्या समेत असे दोन पज्ञ तज्ञ पंच आहेत. राऊत साहेब, पोलीस पोलीस डिपार्टमेंटचे राऊत साहेब, जरा ही माणसं मागे सरका अशी सूचना आहे.
आणि
तुमच्या पाठीमागची माणसं
आणि सन्माननीय भाऊ त्या कुस्तीला पंच आहेत.
सीटावरती पाय असावा, सीटाच्या बाहेर नेला जाऊ नये, अन्यथा लिगामेंट तुटू शकते.
आमदार साहेब, सन्माननीय भाऊ, या कुस्ती मैदानासाठी सो खर्चानं मैदान भरव भरवणारी माणसं इथं आलेली आहेत. सन्माननीय वसंत राजे जाधव शिवजयंतीच्या निमित्तानं एक फार मोठं कुस्ती मैदान भरवतात तिरखेडा मुक्कामी. याचबरोबर वसंत नगरला रतन कुमार टायगर एक आदर्श कुस्ती मैदान भरवतात आणि त्यांनी आमच्या कुस्ती कमिटीचं कौतुक करून आम्हाला दोनशे रुपये दोनशे रुपये बक्षीस दिला आहे. त्यांचा मी मनापासून स्वीकार करत आहोत.
आम्ही दोघांचे मनपूर्वक आभार मानतो. केशव पंचाचा निर्णय मान्य करा. केशव, केशव, दिलेल्या वेळेत आपण कुस्ती करू शकलो नाही, आता आपल्याला उठून उभा राहून कुस्ती करावी लागेल.
केशव,
हा, जर पंचाचं ऐकत नसतील तर कुस्ती बरोबर.
पंचाचा निर्णय मान्य नसेल तर बाद करण्यात येणार कुस्ती.
माईकवाले, ए माईकवाल्या, कमी आहे आवाज वाटत नाही का तुला? का कमी येतोय?
हॅलो, कुस्ती थांबवा. ओ तिथं ए पैलवान, कुस्ती दिली जाणार नाही सर. अहो तुम्ही स्वतः तिथं धरून उठवा की त्यांना. ए केशव, केशव आवाज येतोय का? कुस्ती दिली जाणार नाही. हा, पैलवानाचं हे वर्तन बरोबर नाही. विनयशीलता आणि नम्रता हा खऱ्या अर्थानं पैलवानाचा दागिना असतो, तो अंगीकृत करावा लागतो, तेव्हा तो पैलवान शोभून दिसतो. एक तेजस्वी व्यक्तिमत्व सागर भैया पाटील आहे, करण भैया पाटील आहे, किरण भाऊ आहे, सर्व मित्र परिवार आहे.
आणि कुस्ती सुटली बराबरीत. पंचा.
जन्मोत्सव समितीच्या सर्व सभासदांना अशी विनंती करतो की त्यांनी अर्जुन भाऊ खोतकर यांचं स्वागत करायचं आहे. तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे सर यांचंही स्वागत करण्यासाठी मी संयोजन समितीला विनंती करतो की त्यांनी भाऊसाहेब पंडितांना भुतेकर यांचं पण स्वागत संयोजन समितीने करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
खासदार संदीप खरात यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्पहार. खूप खूप धन्यवाद.